आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजपच्या आरोपांनंतर ज्या नवाब मलिकांना तुरुंगात जावं लागलं, अजित पवारांनी राष्ट्रवादीतनं बंड पुकारल्यानंतर मलिक तुरुंगाबाहेर आले आणि आता तेच मलिक हे आता पाहायला मिळत आहेत एका बैठकीमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून मलिक यांच्या कार्यालयाकडनं नवाब मलिक तटस्थ असल्याचा दावा केला जात होता, मात्र आता हा संभ्रम दूर झालाय. याचं कारण काल अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावरती झालेल्या बैठकीत नवाब मलिक दिसले आणि ज्या नवाब मलिकांना देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केला होता तो विरोध झुगारून मलिकांना अजित पवार यांनी पक्षात घेतलंय का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. महायुतीमध्ये अजित पवार यांचा पक्ष आहे आणि अजित पवारांच्या पक्षात आता नवाब मलिक आहेत, त्यामुळे मलिक महायुतीत येणार का अशाही चर्चा सुरू झाल्या. दरम्यान मलिकांना महायुतीत घेण्यास याआधी देवेंद्र फडणवीसांनी चांगलाच विरोध केला होता. दहशतवादी कारवायांमध्ये कार्यरत असणारी व्यक्ती असं म्हणत त्यांचा उल्लेख सुद्धा करण्यात आला होता. तर अजित पवारांच्या डिनर डिप्लोमसी वेळी नवाब मलिक आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. फडणवीसांचा विरोध झुगारून अजित पवार मलिकांसोबत जाणार का आणि त्यांना घेतलं जाणार का अशा चर्चाही आता सुरू झाल्या. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय नेमकी अजित पवारांची स्ट्रॅटेजी कळतीये?
प्रज्ञा, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे की पहिल्यापासून नवाब मलिक यांचा दावा आहे आणि अजित पवारांचा सुद्धा दावा आहे की नवाब मलिक हे राष्ट्रवादीसोबत आहेत.
हम्म.
मुद्दा उपस्थित राहतो, काल अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांना देवगिरी बंगल्या येथे अधिवेशनाच्या कालावधी नित्यनियमाप्रमाणे जसं सर्व आमदारांना स्नेहभोजनाला बोलवतात तशा स्वरूपात मध्ये बोलवण्यात आलं होतं आणि नवाब मलिक हे पक्षाचे राष्ट्रवादीचे सदस्य आहेत, ज्यांचे ॲफिड्यूट हे कोर्टामध्ये अजित पवारांनी सादर केलेलं आहे, ते अजित पवारांसोबत आहेत म्हणून. अशा परिस्थितीमध्ये नवाब मलिक तिथं असणं हे अपेक्षितच आहे. दुसरा मुद्दा असा उपस्थित राहतो की आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधान परिषदेच्या दोन कोट्यातल्या जागा आहेत आणि त्याच्यासाठी प्रत्येक मत त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये नवाब मलिक महायुतीत असतील का हा मुद्दा उपस्थित अपेक्षित पेक्षा सगळ्यात मुद्दा उपस्थित राहतोय की नवाब मलिकांच्या मदतीने अजित पवारांनी घेतलेली साथ ही महायुतीतल्या मित्रपक्षांना मान्य आहे का? कारण की फडणवीसांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेस पत्र लिहिलं होतं आणि नवाब मलिकांच्या भूमिकेविषयी स्पष्टता दिली होती, त्यानंतर नवाब मलिक हे अधिवेशनाच्या कालावधीमध्ये थेट पक्ष कार्यालय किंवा पक्ष सहभागामध्ये समोर दिसले नाही आहेत. कालांतराने आत्ता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा नवाब मलिकांच्या अणुशक्ती नगर या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये अनिल देसाई जे उबाठाचे उमेदवार होते त्यांना सर्वाधिक लीड आहे. मुस्लिम बहुल भाग हा मतदारसंघ आहे, यामुळे तिथले मुस्लिम मतदार जे आहेत ते त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अजित पवारांनी नवाब मलिकांना उघड पद्धतीने स्वतःबरोबर ठेवत आहेत, याचा अर्थ स्पष्ट आहे की फडणवीसांनी किंवा त्यांच्या मित्रपक्षांनी घेतलेली भूमिका जी काही असेल ते असेल, पण नवाब मलिक हे राष्ट्रवादीचेच असोसिएट आहेत आणि नवाब मलिक हे राष्ट्रवादी सोबत असल्याने ते त्या बैठकीला राहणं हे अपेक्षित दिसून येत आहे. प्रज्ञा,
नक्कीच सागर, पण अशा पद्धतीनं त्यांनी बैठकीला असणं याबद्दल सर्वसामान्य नागरिकांमधून सुद्धा एक प्रकारे अपेक्षा, रोष व्यक्त केला जातोय. कारण एकीकडे फडणवीसांनी विरोध दर्शवलेला आहे आणि आता मात्र तुम्हाला केवळ मतांसाठी अशा पद्धतीनं मलिक चालतात का, हा प्रश्नही त्यांच्या वतीनं उपस्थित केला जातोय आणि हा अर्थातच फडणवीसांवरती प्रश्न उपस्थित होतोय.
अर्थात बरोबर आहे. याचं कारणच आहे की मुळात या सरकारमध्ये ज्यावेळेस अजित पवार आले, पहिले दोन मित्रपक्ष हे नॅचरल अलायन्स होता आणि त्यानंतर अजित पवारांची जी सोबत आहे याच्यामुळे अनरेस्ट आहेच आहे. जर तसं पाहिलं तर मग संजय राठोडांविषयी चित्रा वाघ यांनी मुद्दे उपस्थित केले होते, फडणवीसांनी मुद्दे मुद्दे उपस्थित केले होते, ते संजय राठोड या मंत्रिमंडळामध्ये आहेत. दुसरीकडे उपस्थित राहतो तो मुद्दा असा आहे की ज्यावेळेस निवडणुका येत आहेत अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला प्रतिकूल तुमचे निकाल लोकसभेचे लागलेले आहेत, अशा वेळेस मतांची बेगमी करणं, स्वतःच्या आमदारांना खुश करणं असे अनेक गणितं असतात. त्याचाच भाग हा नवाब मलिक हे सोबत असणं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला त्यांच्या मतांची जी वोट बँक आहे ती एक्सप्लोर करण्यासाठी नवाब मलिकांसारखा मुस्लिम चेहरा हा राहणं अपेक्षित आहे. दुसरीकडे नवाब मलिक हे विद्यमान आमदार आहेत, त्यांचं मत विधान परिषदेच्या आत्ताच्या मत आता निवडणूक जी होणार आहे तिथे महत्त्वाची राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये अनेक आमदार महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, महाविकास आघाडी सुद्धा मध्ये काही वेगळं गणित नाही आहे, तिथे सुद्धा असंच गणित आहे. अनेक आमदारांची भूमिका त्यांच्या मित्रपक्षाला पटतीच असतला भाग नाही आहे, तरी सुद्धा एक गरज आहे म्हणून हे एकत्रित आहेत. शेवटी हे राजकारण आहे, याच्या पडसाद काय उमटतात हे पाहणं गरजेचं आहे. अर्थात फडणवीसांनी त्यांची भूमिका घेतल्यानंतर सुद्धा नवाब मलिकांनी आणि अजित पवारांनी उथळ माथ्याने स्पष्ट केलेलं आहे की आम्ही राष्ट्रवादीशी संबंधित आहोत, राष्ट्रवादी मित्रपक्ष ना त्याची काय हरकत असेल तर आम्हाला माहीत नाही आहे. याच्यामुळे याचे पडसाद भविष्यात उमटतील हे निश्चित आहे. नवाब मलिकांचा मुद्दा किती सिरियस भाजप आता घेते हा सुद्धा मुद्दा आहे, पण मतांची बेगमी करणं आणि राष्ट्रवादीला मुस्लिम चेहरा समोर कोणतरी असणं, मुस्लिम मतां स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करणं हा एक यातला भाग असू शकतो असं म्हटलं जातं. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र या निमित्तानं विरोधकांना आयतं कोलीत मात्र मिळालेलं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय की अजित पवार यांच्या या बंगल्यावरती ही बैठक पार पडत होती आणि या बैठकीमध्ये नवाब मलिक अशा पद्धतीनं उपस्थित असणं हे सगळ्यांसाठीच भुवया उंचवणारं होतं आणि त्यातच आता विरोधकांसाठी एक आयतं हे कोलीत मिळालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण एकीकडे नवाब मलिक यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात आरोप झालेले होते, दहशतवादी कारवायांमध्ये थेट हात असलेली व्यक्ती असं म्हणत त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल करायला हवा अशा स्वरूपाची मागणी एकीकडे होत होती आणि दुसरीकडे आपण बघतोय की नवाब मलिक हे या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि मतांची बेगमी करण्यासाठी ते तिथे उपस्थित आहेत असंही सांगितलं जात आहे आणि पाठराखण केली जाते त्यांच्या या उपस्थितीची अजित पवार गटाकडून. मात्र यावरती आता भाजपचं उत्तर काय असणार आहे, भाजप जे प्रश्न उपस्थित केले जातील त्यावरती काय बोलणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र देवगिरी बंगल्यावरती सुरू असलेली ही चर्चा, या बैठकीमध्ये त्यांचं उपस्थित असणं हे सगळ्यांसाठी थोडंसं आश्चर्यकारकच मानलं जात आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण सागर कुलकर्णी यांच्याकडनं घेतो आहोत. सागर, या संपूर्ण प्रकरणामध्ये आज सुद्धा आपण बघतोय विधानभवनामध्ये सुद्धा आज अनेक महत्त्वाचे विषय हे चर्चेले जाणार आहेत. त्यातच येत्या काळातल्या विधान परिषद निवडणुका या तोंडासमोर ठेवून मतांची बेगमी कशी होईल, मतांची जुळवाजुळव कशा पद्धतीनं केली जाईल आणि आपले दोन्हीच्या दोन्ही उमेदवार कसे निवडून आणता येतील यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेसला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तशीच अवस्था ही शिंदे गटाची ही आहे, कारण महाविकास आघाडीनं तीन उमेदवार दिलेले आहेत. अमोल मिटकरी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं. अमोलजी, एकीकडे आपण बघतोय की विरोध झालेला होता प्रचंड मोठ्या प्रमाणात नवाब मलिक यांच्या नावाला आणि आता हे तुमच्या बैठकीत पाहायला मिळत आहेत, मतांच्या बेगमीसाठी ते आहेत असंही म्हणलं जात आहे.
आता मला एक कळत नाही, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते राहिलेले आहेत, आता विद्यमान आमदार आहेत, त्याच्यामुळे ते आमच्या बैठकीत नाही बसतील तर मग कोण्या बैठकीत बसतील? रात्री काल देवगिरीवर जी बैठक झाली ती विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होती. विधान परिषदेसाठी एक एक मत महत्वाचं असतं, त्याच्यामुळे महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराची दगाफटका होणार नाही याची तिन्ही पक्ष काळजी घेत आहेत. त्याच्यामुळे आमचं जे संख्याबळ आहे त्या संख्याबळावर सुरुवातपासून पहिल्या मीडिया म्हणत होता नवाबभाई तुमच्यासोबत नाहीत. आता ते नवाबभाई स्वतः आमच्यासोबत बसले असतील तर त्यात वावगं काय? आणि शेवटी आमच्या पक्षाचे ते नेते आहेत ना, त्यामुळे ते याच्यात वेगळा अर्थ काढण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही.
अगदी अगदीच, पण महायुतीमध्ये सुद्धा ते सामील आहेत असं म्हणायचं का?
एकशे एक एक हजार एक टक्का. आज आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत सहभागी आहे की नाही तर आहे.
बर
आणि महायुतीमध्ये जे आमदार आमचे आहेत त्रेचाळीस विद्यमान आमदार, त्यामध्ये नवाबभाईंचं नाव आहे, दोन अपक्ष आमदार आहेत आणि चार काँग्रेसचे आमदार आहेत. एवढं संख्याबळ आमच्याकडे आहे ना, एकोणपन्नासचं फिगर.
बर
त्याच्यामुळे आमच्या दोन उमेदवारांचे जागा सेफ झोनमध्ये आहे, त्याच्यामध्ये काही काळजी करण्याचं कारण नाही, महायुतीमध्येच ते आहेत. आता आमच्या मित्रपक्षांनी काय म्हणावं तो त्यांचा अधिकार आहे आणि शेवटी आमच्या पक्षांनी काय ठरवावं हा आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा अधिकार आहे.
अगदी. यापूर्वी झालेली जी टीका होती त्यांच्यावरची आणि देवेंद्र फडणवीसांनी केलेली थेट आरोप आणि टीका या अनुषंगानं आता भाजपची काय भूमिका असेल, तुम्हाला काही कल्पना, त्याबद्दल तुमचं काही चर्चा झाली असेल भाजपच्या लोकांशी?
मी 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 भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता आहे. आणि मी अजून या विषयावर आता तुमच्या माध्यमातून हा सकाळी मीडियाच्या मला विषय माहीत पडला, कारण मी रात्री देवगिरीच्या बैठकीमध्ये होतो आणि त्यामध्ये सगळी चर्चा आमच्या पक्षांतर्गत महत्वाच्या विषयासंदर्भात झाली. आता नवाबभाईच्या बाबतीत मी भाजपच्या लोकांशी का बोलावं? ते माझ्या पक्षाचे नेते आहेत ना, मी माझ्या पक्षाच्या नेत्याबद्दल बोलेल, माझी काय चर्चा नाही कोणाशी.
बरोबर बरोबर. पण फडणवीसांनी सांगितलेलं होतं की नवाब मलिक यांना घेतलं जाऊ नये अशी त्यांनी यापूर्वीच अपेक्षा व्यक्त केलेली होती आणि सूचना वजा ही अपेक्षा होती.
नाही, ठीक आहे, तो त्यांनी मांडलेली ती भूमिका असेल, पण त्याच्यावर आता वरिष्ठ नेते ठरवतील ना. आता ते ते आता देवेंद्रजी काय म्हणतील आज वगैरे भेटतील, त्याच्यावर ते ठरवतील. पण आमचे पक्षाचे नेते जे नवाबभाई आहेत ते आहेत, त्याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही.
बरोबर. पण या निमित्तानं हां
ते बोला ना, बोला.
या निमित्तानं विरोधकांना किंवा अगदी तुमच्याच पक्षातल्या म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुद्धा एक संधी मिळाली आहे तुमच्यावरती बोलण्यासाठी.
आता ते संधी शोधत असतात. काल परवा आमचे आमदार नरहरी झिरवाळ साहेबांच्या दालनात जेवायला गेले, जयंत पाटील साहेब आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना संधी मिळाली की हे आमदार आमच्या संपर्कात आहेत. आता काल त्याच आमदारांनी सांगितलं की आमच्या जेवणाचे डबे तिथे असतात आणि दुपारी लंच सेशनमध्ये तिथे जावं लागतं जेवायला, आणि तिथे ऑलरेडी हे तो जयंत पाटील साहेब वगैरे बसलेले असतात. आणि मग साहजिक आहे की राजकारणात काय कोणी कोणाकोणा शत्रू नसतो, त्याच्यामुळे ते समोर भेटल्यानंतर मग नमस्कार होत झाला की परत बातम्या येतात की यांच्या संपर्कात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी अगदीच फैलल्या जातात. आमच्याबद्दल फक्त विरोधकांना कोलीत पाहिजे असतं, काय भेटतं का? आता नवाबभाई काल बैठकीत भेट बसले, त्याच्यावर आज दिवसभर राळ उठेल आणि बाबा नवाबभाईचे अजून आरोप सिद्ध झाले नाहीत का, ते फार मोठे ते आतंकवादी नाही आहेत, त्यांच्यावर आरोप केले गेले पण आरोप सिद्ध कुठे झाले? त्याच्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांना ही संधी आहे आणि ते बोलतील, तर त्यांना थोडीच थोडी उत्तर द्यायला आम्ही आहोत की समर्थ.
बरोबर. पण हे विरोधकांचं झालं. आता सत्ताधारी तुम्ही जे सगळे एकत्र आहात, महायुतीमध्येच खटके उडू शकतात.
खटके उडवणारे दोन चार लोक असतीलही तरी वरिष्ठ पातळीचे तीन नेते महाराष्ट्रात आहेत, आदरणीय अजितदादा, देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथराव शिंदे.
हम्म.
आता हे तीन नेते ठरवतील, बाकी खालचे जे काही बोलणारे आहेत त्यांना बोलू द्या दिवसभर मीडियामध्ये, त्यांनाही जरासा स्कोप भेटतो, ते बोलत राहतील. पण महायुतीचा कोणी फुटणार नाही, कुठलं मत क्रॉस वोटिंग होणार नाही आणि आमचे जे अकरा उमेदवार आहेत विधान परिषदेमध्ये ते निवडून येतील हे आमचं आहे. दुसरं, तिकडं महायुतीमध्ये जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये बघा तुम्ही, आता द्वंद्व सुरू झालंय भाई जयंत पाटलांच्या विरुद्ध जाणीवपूर्वक, कारण भाई जयंत पाटलांना पाठिंबा हा तुतारी गटाचा आहे आणि त्यांच्या विरुद्ध जाणीवपूर्वक आता मिलिंद नार्वेकरांना शिवसेनेने उभं केलंय आणि तिकडून राहुल गांधींचं शिवसेनेचं जरा बरं जमतंय, त्याच्यामुळे तुतारी गटाला आणि शिवसेनेत वितुष्ट आहे ना, ह्या पण बातम्या जरा जनतेसमोर आल्या पाहिजे. म्हणून त्यांनी विरोधकांनी त्यांची चादर सांभाळायची. बाकी महाविक महायुती जी आहे ती भक्कम आहे, त्याच्यामध्ये काय कोणी घोडे बाजार वगैरे फुटणार नाही. आमिष दाखवले जाते तिकडच्या गटाकडून, पण आमच्या आमदारांनी काल स्पष्ट सांगितलं की यांनी काही आम्हाला आमिष दाखवलं तर आम्ही त्या आमिषाला बळी पडणार नाही.
बरं, पण आता तुम्ही त्यांचं वितुष्ट सांगताय, त्यांनी मतांची बेजमी करून ठेवलेली आहे, कशा पद्धतीनं होतील मतं मिळतील त्याची बेगमी त्यांची झालेली आहे. इकडे तुम्ही ज्यावेळेला नवाब मलिक बैठकीमध्ये उपस्थित राहतायत याबद्दलची कल्पना काही महायुतीतल्या इतर नेत्यांना, महत्त्वाच्या नेत्यांना दिली होती का?
कशासाठी द्यायची कल्पना? दर मंगळवारी ठरलेली बैठक देवगिरीवर असायची.
हम्म.
लोकसभेच्या काळामध्ये ती बैठक झाली नव्हती आणि आता साधारणपणे ज्या योजना या बजेटमध्ये सरकारने मांडल्या, लाडकी बहीण योजना आहे, पिंक रिक्षाची योजना आहे, शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासंदर्भातले विषय आहेत, या संदर्भात त्या त्या आमदारांनी त्या त्या मतदारसंघामध्ये काम करावं, कारण योजना खूप चांगल्या आहेत. हे सांगायला जर देवगिरीवर बैठक आमच्या आमदारांची असेल तर आमच्या मित्रपक्षाची काही परवानगी घेऊन आम्हाला करावं लागते असं नाही. भाजपच्या ज्या काही बैठका होतात ते काही आम्हाला विचारून होत नाहीत, किंवा शिंदे साहेबांच्या ज्या बैठका होतात ते आम्हाला विचारून होत नाही.
हम्म.
त्यामुळे तो आमच्या सर्वस्वी पक्षाचा अधिकार आहे. आम्ही महायुतीत सोबत आहोत का तर नक्कीच सोबत आहोत, पण आम्ही कोणाला बोलवायचं आणि कोणाला सोबत घ्यायचं हा आमचा निर्णय आहे. हे काय आम्हाला दुसरं कोणी सांगू शकणार नाही.
बरोबर, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल अमोल मिटकरीजी. तर अशा पद्धतीनं महायुतीमध्ये स्वतः आता नवाब मलिक आहेत असं मिटकरी यांनी सांगितलेलं आहे आणि कोणत्याही पद्धतीनं कोणाला नेमकं बैठकीसाठी बोलवायचं किंवा कोण उपस्थित असणार हे दुसऱ्या कुठल्याही पक्षानं सांगण्याची गरज नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे महायुतीमध्ये नवाब मलिक आहेत का, तर हो, नवाब मलिक हे महायुतीचाच घटक आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावरती जी बैठक पार पडली या बैठकीमध्ये आपण बघतोय नवाब मलिक यांची उपस्थिती होती आणि त्यामुळेच भुवया उंचावल्या होत्या. या बैठकीदरम्यान विधान परिषदेच्या संदर्भातला कशा पद्धतीचं मतदान आणि त्याचबरोबरीनं इतर ज्या योजना आहेत त्या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कशा पोहोचवायच्या याबद्दल चर्चा झाली असं खरं तर त्यांच्या प्रवक्त्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि या बैठकीसाठी सगळेच महत्त्वाचे आणि दिग्गज नेते जे आहेत ते देवगिरी बंगल्यावरती उपस्थित होते. अजित पवार गटाची ही महत्त्वाची बैठक पार पडली.